गुड इव्हिनिंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे double academy e learning platform चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. सर्वांकरिता एक आनंदाची बातमी आलेली आहे. बरेच विद्यार्थी विचारत होते, सर जाहिरात आलेली आहे दोन हजार तेवीस मध्ये pariksha कधी होणार आहे MIDC ची? तर बऱ्याच विद्यार्थ्यांना मी पूर्वकल्पना दिली होती की तुमची जुलै किंवा ऑगस्ट मध्ये एक्झाम होणार आहे. त्याचं जी बातमी आपल्या सूत्रानुसार जी माहिती मिळाली होती खरी ठरलेली आहे. MIDC exam दोन हजार तेवीस मध्ये विविध पदाकरिता एकूण आठशे प्लस जागा होत्या. याची जाहिरात प्रसिद्ध झाली होती. काही कारणास्तव ती जाहिरात परीक्षा न होऊ न शकल्यामुळे ती परीक्षेची जी दिनांक आहे, परीक्षा दिनांक जाहीर झालेला आहे. गट आणि गट वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. आपण सर्व पदाचं वेळापत्रक पाहणार आहोत. कोणत्या कंपनी मार्फत एक परीक्षा घेतली जाणार आहे याविषयी पण तुम्हाला माहिती दिली जाणार आहे. तर फक्त तुम्हाला काय करायचं, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. आपली परीक्षा कधी कोणत्या तारखेला असणार आहे, कोणत्या कंपनी मार्फत परीक्षा घेतली जाणार आहे याविषयी डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन तुम्हाला दिली जाणार आहे. तर आपण नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसे शेअर पण करायचं आहे, विसरू नका. तर त्या अगोदर आपण पाहणार आहोत MIDC ची तर बॅच आहेच आपल्याकडे ऑलरेडी. त्यासोबतच नवी मुंबईची आता सध्या डेट आलेली आहे, एक्झाम डेट. ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत या महानगरपालिकेमध्ये आपापल्या विविध पदाकरिता ज्यांनी पात्र आहात, एएनएम असेल, जेएनएम चा आहे, स्टाफ नर्स असणार, एमपीडब्ल्यू करिता या batches fast track revision batch एका महिन्याकरिता आहे आपल्याला. जे एक्झाम जर पोस्टपोन झाली तर तोपर्यंत तुमची व्हॅलिडिटी राहणार आहे. नवीन बॅच आजपासून स्टार्ट झालेली आहे. यामध्ये तांत्रिक विषय असेल, सर्व विषय अगदी अगदी चांगल्या प्रकारे बेसिक पासून तुम्हाला घेतले जाणार आहे. दहा ते पंधरा मार्काचा यामध्ये बेनिफिट तुम्हाला असणार. तुम्हाला जर आता सध्या एकशे साठ मार्क पडतात तर आरामशीर एकशे ऐंशी पर्यंत तुम्ही जाणार आहे. या बॅचचा नक्की फायदा होण्याकरिता तुम्हाला eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती कॉल करायचा आहे आणि तुम्हाला बाकी इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. यामध्ये बॅचचे वैशिष्ट्य आहे, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, सात हजार प्रश्नपत्रिका संच ई बुक मध्ये पण अपलोड करणार आहोत. Test series e book notes available असणार आहे. एकूण टेस्ट आहेत पंचवीस, फ्री मध्ये ते अवेलेबल होणार आहेत. तर बॅचची फी वगैरे असेल, व्हॅलिडिटी काय काय असेल त्या संदर्भात तुम्हाला संपूर्ण माहिती कुठे दिली जाणार आहे, कॉल किंवा व्हॉट्सअपला. तर आपल्याला त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. त्यानंतर आपण बघणार आहोत सरळ सेवा भरती आहे दोन हजार तेवीस ची. बऱ्याच विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत. परीक्षेचा Date declare झालेली आहे. यामध्ये बघूया आपण कधी डेट डिक्लेअर झालेली आहे, सोळा जून. आपण बघू शकता मी काय केलेलं आहे, ब्रॅकेट केलेलं आहे सोळा जून दोन हजार पंचवीस. बऱ्याच विद्यार्थ्यांना अजून पण स्वप्नात असतील किंवा त्यांना वाटत असेल निकाल आपला डेट आलेली आहे का नाही. तर ही जी जाहिरात आहे, बऱ्याच विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले असतील परंतु त्यांना आठवत पण नसेल, दोन वर्ष झालेले आहेत. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस अंतर्गत घ्यावयाच्या स्पर्धा परीक्षेचे वेळापत्रक त्यांच्या संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात आले आहे. त्याबाबत एकूण MIDC भरती दोन हजार तेवीस अंतर्गत एकूण चोवीस चौतीस संवर्गातील म्हणजे चौतीस वेगवेगळ्या पदाकरिता सरळ सेवेद्वारे सरळ सेवेद्वारे भरती करण्याकरिता चौदा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली असून दोन नऊ दोन हजार तेवीस ते पंचवीस नऊ दोन हजार तेवीसच्या दरम्यान ऑनलाईन स्वरूपामध्ये हे तुमच्याकडून अर्ज मागविण्यात आलेले होते. तर यामध्ये काय सांगितलेलं आहे त्यांनी बघा पुढे, त्या अनुषंगाने महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची सरळ सेवा पदभरती दोन हजार तेवीस गट अ असेल, गट ब असेल, गट ड असेल, गट क असेल या संवर्ग चौतीस संवर्गातील अकरा संवर्गाची ऑनलाईन स्पर्धा परीक्षा तीस तीन दोन हजार चोवीस ते दोन चार दोन हजार चोवीस तीन चार अव दिनांक तीन चार दोन हजार चोवीस या कालावधीत घेण्यात आलेली आहे. ओके, काही पदाकरिता परीक्षा पण झालेली होती. उरलेल्या परीक्षा घेण्यात आलेल्या सदर अकरा संवर्गापैकी लघु टंकलेखक निम्न श्रेणी असेल, वरिष्ठ लेखापाल, लेखाधिकारी या संवर्गातील सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या म्हणजे एसईबीसी आरक्षणामुळे आरक्षण दोन हजार चोवीसच्या तरतुदीनुसार किंवा वयाधिक असेल म्हणजे ज्यांचं वय झालेलं आहे त्यांच्याकरिता पात्र उमेदवारांची परीक्षा, तसेच उर्वरित तेवीस संवर्गातील संवर्गाच्या परीक्षा दहा जुलै दोन हजार पंचवीस ते सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये जुलै आणि त्याच्या पुढच्या ऑगस्ट महिन्यामध्ये तुमची I B P S. त्यानंतर पुढे दिलेले आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये घेण्याबाबत नियोजन केलेलं आहे. कोणत्या कंपनी मार्फत घेतली घेतली जाणार आहे परीक्षा तुमची? I B P S. I B P S काय फॉर्म्युला तुम्हाला माहिती आहे, एक प्रश्न पाच ऑप्शन. I B P S company थोडं मीडियम टू हार्ड लेवलचे क्वेश्चन विचारले जातात. ठीक आहे, हे लक्षात आलं असेल. त्यानंतर आता मी पदाचं नाव असणार आहे आणि कोणत्या तारखेला कोणत्या दिनांकाला तुमची परीक्षा आहे, ऑनलाईन स्वरूपामध्ये वेगळ्या शिफ्टमध्ये होणार आहे, ते एकदा का-, काळजीपूर्वक तुम्हाला लक्ष द्यायचं आणि शेवटपर्यंत बघायचं आहे, मधनं रिमूव्ह होऊ किंवा लेफ्ट होऊ नका. ओके, यामध्ये लिपिक टंकलेखक गट क आहे, पा-, चालक यंत्र चा गट क, लघु टंकलेखक असेल, लघु लेखक, निम्न श्रेणी क्षेत्र व्यवस्थापक असेल, सहाय्यक गट क, या ज्या सहा पदे मी वाचलेली आहेत त्यांची परीक्षा आहे दहा जुलै दोन हजार पंचवीस, म्हणजे अजून वीस पंचवीस दिवसांनी तुमची परीक्षा ऑनलाईन स्वरूपामध्ये दहा तारखेला घेतली जाणार आहे. त्यानंतर आहे वीजतंत्री भूमापक गट आहे, पंप चालक आहे, वीजतंत्री जोडाक्षरी आहे, सहाय्यक आरेखक अनुरेखक आहे, गाळणी निरीक्षक आहे, अनु अग्निशामक आहे, वीजतंत्री गट क या सर्व पदाकरिता परीक्षा आहे ऑगस्ट महिन्यामध्ये. ओके, दहा जुलै झाले की डायरेक्ट एका महिन्यानंतर सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तुमची परीक्षा कंडक्ट केली जाणार आहे. हे झाले पंधरा पदापर्यंत. ओके, त्यानंतर पुढच्या पदाकरिता आपण बघणार आहोत कनिष्ठ अभियंता, स्थापत्य तांत्रिक सहाय्यक क्लास श्रेणी दोन गट क या दोन पदांचे आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस. ओके, ऑनलाईन परीक्षा I B P S company मार्फत दोन शिफ्ट मध्ये घेतली. त्यानंतर उपअभियंता विद्युत यांत्रिकी आहे, सहाय्यक अभियंता आहे, उपमुख्य लेखा अधिकारी गट क आहे, विभागीय अग्निशमन अधिकारी आहे, सहाय्यक अग्निशमन अधिकारी गट क, वरिष्ठ लेखापाल आहे, लेखा अधिकारी गट ब. हे जे पद आहेत एकोणीस किती अठरा ते चोवीस पर्यंतचे, यांची परीक्षा आहे नऊ ऑगस्ट, म्हणजे दुसऱ्या दिवशी तीन शिफ्ट मध्ये परीक्षा आहे. ओके, वेगवेगळ्या शिफ्ट मध्ये तुमची घेतली आहे. त्यानंतर शेवटच्या दिवशी आहे पंचवीस, सव्वीस, सत्तावीस नंबरचे सहाय्यक अभियंता स्थापत्य, त्यानंतर सहाय्यक वास्तुशास्त्रज्ञ गट ब आहे आणि कनिष्ठ संचार अधिकारी गट क या तीन पदाकरिता दहा ऑगस्ट रोजी तुमची परीक्षा घेतली जाणार आहे. तर आतापर्यंत मी किती पदांचा उल्लेख केलेला आहे? सत्तावीस, म्हणजे बाकी चौतीस होते, तीन आणि चार सात पदाकरिता तुमची परीक्षा ऑलरेडी चोवीस दोन हजार चोवीस मध्ये कंडक्ट करण्यात आलेली आहे. उपरोक्त तक्त्यामध्ये नमूद केलेल्या पदांसाठीच्या परीक्षेचे नियोजन केले असून त्या अनुषंगाने खालील सूचना निर्गमित करण्यात आलेल्या आहेत. त्या सूचना काय आहेत आपल्याला बघायच्या आहेत. परीक्षेस पात्र असलेल्या उमेदवारांचे परीक्षेचे प्रवेशपत्र, ऍडमिट कार्ड, हॉल तिकीट महामंडळाच्या संकेतस्थळावर स्वतंत्र लिंकद्वारे परीक्षेपूर्वी किमान सात दिवस, म्हणजे तुमच्या आता दहा जुलैला एक्झाम आहे तर एक जुलैच्या दरम्यान एक जुलै किंवा दोन जुलैला ऍडमिट कार्ड तुमच्या या वेबसाईटवरती एमआयडीसीच्या संकेतस्थळावरती उपलब्ध होणार आहे. सदर उमेदवारांनी संकेतस्थळावरती भेट देऊन त्यांचं प्रवेशपत्र डाउनलोड करायचं आहे आणि परीक्षा केंद्रावरती वेळेवर पोहोचायचं आहे किंवा निवडलेले परीक्षा केंद्रच मिळेल याची काही हमी तुम्हाला देण्यात येणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यानंतर स्पर्धा परीक्षा ठिकाण याबाबत स्पर्धा परीक्षा घेण्यात येणाऱ्या संस्थेने उमेदवारांना दिलेल्या परीक्षेच्या प्रवेशपत्रावर हॉल तिकीट नमूद केलेले आहे. त्याप्रमाणे संबंधित उमेदवारांनी त्या त्या परीक्षा केंद्रावरती वेळेपूर्वी हजर राहायचे आहे. हजर राहणे अनिवार्य आहे. आणि तीन नंबरचं सूचना केलेली आहे त्यांनी. सदर पदभरतीकरिता परीक्षेस पात्र असलेल्या उमेदवारांनी परीक्षा घेण्यात येणाऱ्या संस्थेमार्फत मार्फत उपलब्ध करून देण्यात आलेल्या येणाऱ्या प्रवेशपत्रामध्ये व माहिती पुस्तकामध्ये नमूद केलेल्या सूचनाचे काळजीपूर्वक वाचन करायचे, तंतोतंत पालन करून परीक्षा केंद्रावरती उपस्थित राहावे असं आवाहन परीक्षार्थींना करण्यात आलेले आहे. शरद आचार्य आहेत, महाव्यवस्थापक, महा MIDC संचालक आहेत, महाव्यवस्थापक, ओके, यांच्या सहीनिशी सोळा जून दोन हजार पंचवीस म्हणजे कालचं जे अपडेट आलेलं आहे. मुंबई या ठिकाणी याचं काय कार्यालय आहे, मुख्यालय त्या ठिकाणी. त्यानंतर बघा, जे विद्यार्थी अजूनही एक्झामची प्रिपरेशन करतायत त्यांना ज्यांना माहिती नाही, MIDC फॉर्म भरलेला होता, आता वेळ गेलेली नाही तुमच्याकडे, आता दहा जुलैला आहे, त्यानंतर डायरेक्ट ऑगस्टमध्ये, म्हणजे साधारणतः दोन महिन्याचा कालावधी आहे. दोन महिन्यामध्ये पूर्ण अभ्यास तुमचा कंप्लीट होऊ शकतो. औद्योगिक अधिनियम तुम्हाला आहे, कायदा मी घेणार आहे. तुम्हाला जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर अकॅडमीशी संपर्क करणे गरजेचं आहे. ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवरती कॉल करायचा आहे. त्यासोबत नवी मुंबईची फास्टॅग रिव्हिजन बॅच पण अकॅडमीमध्ये उपलब्ध आहे. ओके, सर्वांना ऑल the best अभ्यासाकरिता आणि काही जरी अडचण आले तर सर्व संपूर्ण माहितीकरिता तुम्ही अकॅडमीशी कॉन्टॅक्ट करायचे. Okay, thank you.